अभंग क्रमांक 27. माझिया मीपणा झाला यावरी उगाना, भोगी त्याची पांडुरंग त्याने वसविले अंग, टाळिले निमित्त फार थोडे घातहित, यावे कामावरी तुका म्हणे नाही उरे. अर्थ, संत सज्जनांमुळे माझ्यातील मी पण लयास गेले आहे. कारण प्रपंचातील विषयभोग आम्ही भोगत नसून आमच्या हृदयातील परमेश्वर भोगत आहे असतो. घातहित होण्याचे जे काही निमित्त आहे ते मी टाळले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, त्यामुळे जीवनातील कर्म कुकर्मेची चिंता उरलीच नाही. अभंग क्रमांक 28. सकळ चिंतामणी शरीर, जरी जाय अहंकार समूळ आशा, निंदा हिंसा नाही कपट देहबुद्धी, निर्मळ स्फटिक जैसा, मोक्षाचे तीर्थ न लागे वाराणसी, येथी तयापासी अवघी जने, तीर्थासी तीर्थ ज्याला तोची एक, मोक्ष तेणे दर्शने ध्रुव, मन शुद्ध तया काय करिसी माळा, मंडित सकळा भूषणासी, हरीच्या गुणे गर्जताती सदा, आनंद तया मानसी, तन मन धन दिले पुरुषोत्तमा, आशा नाही कवनाची, तुका म्हणे तो परिसा होऊन आगळा, काय महिमा वर्णू त्याची. अर्थ, त्याचेच शरीर चिंतामणी आहे. त्याच्या शरीरातून अहंकार, आशा हे समूळ नाहीसे झाले आहेत. ज्यांच्या शरीरातून निंदा, हिंसा, कपट, देहबुद्धी नाहीशी झाली आहे तो अगदीच स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे. जसा स्फटिक मणी असतो अगदी त्याप्रमाणे तो मनुष्य आहे. मोक्षाची प्राप्ती करून देणारे काशी या तीर्थक्षेत्री सुद्धा ज्याला जाण्याची गरज नाही, सर्व काही त्याच्याजवळ आपोआप येते, कारण तो स्वतः तीर्थक्षेत्र झालेला असतो आणि त्याच्या दर्शनाने मोक्ष प्राप्त होतो. अहो, ज्याचे मन शुद्ध झाले आहे त्याला माळा मृदाचे बाह्यभूषण काय करायचे आहे? कारण त्याच्या अंतरंगाचं शुद्ध झालेलं असते, त्यामुळे तो त्याच भूषणाने मंडित झालेला असतो. हरीचे गुण गाजून वर्णन करतात, इतरांना सांगतात, ते स्वतःच्या मनाने आनंदित असतात. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याने आपले तन, मन आणि धन हे सर्व पुरुषोत्तमाला दिले व ज्याला कशाचीही अपेक्षा नाही तो मनुष्य परिसा होऊनही वेगळा आहे. त्याचा महिमा कसा वर्णन करावा? अभंग क्रमांक 29. आहे ते सकळ कृष्णाची अर्पण, न कळता मन दुजी भावी, म्हणून उनी पाठी लागतील भूते, येती गावसी पांच जणे. ज्याचे मन त्या वंचले आठवण होता, दंड हा निमित्ता कारणे हा, तुका म्हणे काळे चेपियला गळा, मी मी वेळोवेळी करीत असे. अर्थ, आपण जे काही कर्म करतो ते सर्व कृष्णाच्या कृपेनेच करतो, त्यामुळे ते सर्व कृष्णाला अर्पण करावीत अशी भावना ठेवावी. परंतु अज्ञानी जीव तसे न करता सर्व कर्मे मीच करत आहे असे भावना मनात ठेवतात. त्यामुळेच पंचमहाभूते जीवाला त्यांच्या अहंकारामुळे व भ्रमामुळे शोधत शोधत येतात व त्याला पुन्हा पुन्हा देहाची पुन्हा पुन्हा प्राप्ती करून देतात.
आपण जे काही कर्म करतो ते सर्व श्रीकृष्णाचे आहे याची जाणीव राहत नाही. त्यामुळेच आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म प्राप्त होण्याचा दंड प्राप्त होतो. तुकाराम महाराज म्हणतात, काळाने आपला गळा दाबलेला आहे तरी देखील हा जीव मी मी असेच करतच आहे, तेही वेळोवेळा.